Chan chan goshti या माझ्या यूट्यूब चॅनलवर आज आपण बघूया मराठी गोष्ट जशास तसे. एका जंगलामध्ये कोल्हा आणि उंट चांगले मित्र राहत होते. ते एकत्र मौज मजा करायचे, इकडे तिकडे जायचे आणि अन्न शोध करायचे. एकदा अन्नाच्या शोधात असताना त्यांना एक शेतकरी दिसला. त्यांना माहीत होते की शेतकऱ्याच्या शेतात कोंबडी व भाजीपाला आहे, म्हणून त्यांनी शेतात जाण्याचा निर्णय घेतला. तथापि शेतात जाण्यासाठी त्यांना एक नदी ओलांडावी लागणार होती. समस्या अशी होती की उंटाला पोहता येत होते, पण कोल्ह्याला येत नव्हते. उंट एक चांगला मित्र होता. उंट कोल्ह्याला म्हणाला, काळजी करू नकोस मित्रा, तू माझ्या पाठीवर चढ आणि आपण नदी ओलांडून शेतात जाऊ. कोल्हा उंटाच्या पाठीवर चढला. ते नदी ओलांडून शेतात प्रवेश करतात. उंट आणि कोल्हा शेतात पोहोचले तेव्हा उंटाने काही भाज्या खाण्यासाठी घेतल्या आणि कोल्ह्याने एक कोंबडी पकडली. कोल्ह्याला खूप लवकर खाणे आवडत असल्याने त्याने काही मिनिटातच संपूर्ण कोंबडी फस्त केली. पण उंटाचे खाणे हळूहळू होते. भाज्या पूर्ण खाण्यासाठी त्याला खूप वेळ लागला. कोल्ह्याला वाटले, उंटाचे पोट मोठे आहे, हा शेतातले एकटाच खाऊन टाकेल, उद्या आपल्यासाठी काही उरणार नाही. म्हणून तो उंटाची फजिती करायचे ठरवतो व खाऊन झाल्यावर कोल्हा म्हणाला, माझ्या मित्रा, माझे जेवण झाल्यावर मला गाणे गाण्याची सवय आहे, म्हणून मी गाणे सुरू करतो, जेणेकरून शेतकरी त्याचा आवाज ऐकेल आणि त्यांना मारण्यासाठी येईल. कोल्ह्याने गाणे सुरू केले. अपेक्षेप्रमाणे शेतकऱ्याने कोल्ह्याचा आवाज ऐकला आणि घुसखोरांना शिक्षा करण्यासाठी तो शेतात येत होता. कोल्ह्याने शेतकऱ्यास पाहिले. तो वेगाने तेथून पळून गेला आणि उंटाला शेतकऱ्याकडून मार खावा लागला. उंट मार खाऊन शेताच्या बाहेर पडतो. तो विचार करतो की कोल्ह्याने आपल्याला फसविले व शेतकऱ्याच्या हातून मार खाऊ घातला, आता याचा बदला आपण घ्यायचा, असे उंट ठरवतो. कोल्ह्याने उंटाला पाहिले. तो उंटाच्या जवळ आला. तो उंटाला म्हणाला, चल आपण नदी पलीकडे जाऊ. कारण उंटाशिवाय कोल्ह्यास नदी पार करता येणार नव्हती. तो उंटाला म्हणाला, मी तुझ्या पाठीवर बसतो. उंटानेही कोल्ह्यास पाठीवर बसू दिले. नदीच्या मध्यभागी गेल्यावर उंट कोल्ह्याला म्हणाला, मित्रा, जेवण झाल्यावर मला आंघोळ करण्याची सवय आहे, असे म्हणतो. तो पाण्याच्या आत बाहेर होऊ लागतो. कोल्ह्याचा तोल गेला आणि तो नदीत पडला. तो जीव वाचवण्यासाठी धडपडत होता. शेवटी कोल्ह्यास त्याची चूक लक्षात आली आणि त्याला वाचवण्यास सांगितले. उंटाला मित्राची दया आली आणि शेवटी त्याने कोल्ह्यास त्याच्या पाठीवर चढवून घेतले व ते नदी पार करून जंगलात आले. बालमित्रांनो, या कथेतील तात्पर्य बघूया. जर आपण इतरांचे काही वाईट केले तर आपल्याबरोबर सुद्धा तसेच घडते.
बालमित्रांनो, आजची गोष्ट आवडली असेल तर एक लाईक करा आणि अशाच नवनवीन गोष्टी बघण्यासाठी माझा छान छान गोष्टी हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनकरता बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.